तुकाराम बीज म्हणजे संत तुकाराम महाराजांचा सदेह वैकुंठ गमनाचा दिवस. फाल्गुन वद्य द्वितीयेला संत तुकाराम महाराजांनी आपल्या आराध्याकडे अर्थात पांडुरंग परमात्म्याकडे वैकुंठात प्रस्थान ठेवले. श्रीरामांनी शरयू नदीमध्ये देह समर्पित केला, तर श्रीकृष्णांनी पारध्याचा बाण लागल्यानंतर तेही सदेह अनंतात विलीन झाले. सदेह वातावरणात अर्थात पंचमहाभूतामध्ये गेलेले हे दोन्ही अवतार होते. परंतु मानव असूनही श्रीहरींच्या भक्तिप्रेमामुळे सदेह वैकुंठात गमन करणारे संत तुकाराम महाराज हे एकमेव होते. संत तुकाराम महाराज हे 17व्या शतकातील सामाजिक प्रबोधनाची मुहूर्तमेढ रोवणारे निर्भीड असे एक कवी होते. समाजातील तळागाळातील लोकांनाही सहज उमगतील अशा संतरचना संत तुकारामांनी केल्या होत्या. संत तुकारामांचे अभंग महाराष्ट्रातील सांस्कृतिक परंपरेचे महान द्योतक आहेत. वारकरी, ईश्वरभक्त, साहित्यिक, अभ्यासक व सामान्य रसिक आजही त्यांच्या अभंगांचा अभ्यास करत असतात. भागवत धर्माचा कळस होण्याचे महत्भाग्य त्यांना लाभले. महाराष्ट्राच्या हृदयामध्ये अभंगरूपाने तुकोबा स्थिरावले आहेत. त्यांच्या अभंगात परतत्वाचा स्पर्श आहे. तुकोबांच्या काव्यातील गोडवा व भाषेची रसाळता अतुलनीयच आहे. आजही या द्वितीयेच्या मध्यानकाळी अर्थात दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी देहूच्या इंद्रायणीच्या काठावरचा नांदुरकीचा पुरातन पावन वृक्ष श्री भगवंताच्या आगमनाची शकून लक्षणे जाणून सळसळतो. पक्षीराज गरुडाच्या विशाल पंखाच्या फडकाराने वाहणाऱ्या वाऱ्याच्या तीव्र वेगाने आसमंत सुगंधित होतो. इंद्रायणीचा पुनीत काठही श्री भगवंताच्या दिव्य पदस्पर्शाने शहारतो. देवांना साक्षात समोर पाहून विश्व व्यापून उरलेल्या श्री तुकोबारायांचा कंठ आजही तितकाच दाटतो. त्यांचे थरथरणारे हात तेवढ्याच प्रेमवेगाने श्री भगवंताच्या चरणांना मिठी मारतात. नेत्रातून अविरत वाहणारे आनंद बिंदू श्री लक्ष्मी मातेने सेवन केले तेच पुण्यपावन श्रीचरण पुन्हा एकदा धुवून काढतात. श्री भगवंतही आपल्या या लाडक्या सख्याला अत्यंत आनंदाने, अभिमानाने उराशी कवटाळतात आणि तोच अलौकिक, अपूर्व, मनोहर, अद्वितीय वैकुंठ गमन सोहळा पुन्हा एकदा नव्याने साकारतो. या वैकुंठ गमनाच्या दिवशी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या चरणी नतमस्तक होत महाराजांना माझे कोटी कोटी वंदन. आम्ही जातो आपुल्या गावा, आमचा राम राम घ्यावा. तुमची आमची हेची भेटी, येतून या जन्मतुटी. आता असो द्यावी दया, तुमच्या लागतसे पाया. येता निज धामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोलावानी. रामकृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला. भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी.